नमस्कार मित्रांनो, माझं नाव रोहन. मी रत्नागिरीचा, इथलाच, याच समुद्राच्या खारट वाऱ्यात आणि माशांच्या ओळखीच्या वासात वाढलेला. सकाळ झाली की बंदरावरची गडबड, बोटिंगचे भोंगे आणि हवेत भरलेला तो समुद्राचा दमट वास, हे सगळं आता माझ्या जगण्याचा एक भाग झालाय. इथल्या एका मोठ्या लॉजिस्टिक कंपनीत मी गेली काही वर्ष काम करतोय. मोठमोठी जहाजं येतात जातात, मालाची चढ उतार, कस्टम्सची धावपळ, दिवसामागून दिवस कसे जातात कळत नाही. रुटीन ठरलेलं असतं, पण तरीही प्रत्येक दिवस वेगळा असतो. समुद्रासारखाच, कधी शांत, कधी वादळी. कामामुळे फारसं कुठे बाहेर पडायला मिळत नाही. पण काही वर्षापूर्वी माझ्या एका जिगरी दोस्ताचं, विशालचं लग्न ठरलं. ठिकाण होतं कराड. मग काय, विचार पक्का झाला जायचा. मी आणि ऑफिसमधले माझे दोन भिडू, समीर आणि अजय, आम्ही तिघांनी मिळून जायचं ठरवलं. अजयकडे फोर व्हीलर होती, त्यामुळे प्रवासाची चिंता मिटली. खूप दिवसांनी कामातून असा ब्रेक मिळणार होता, त्यामुळे आम्ही सगळेच खुश होतो. लग्नाच्या दिवशी सकाळी लवकरच आम्ही रत्नागिरी सोडलं. गाडीत गाणी लावलंय, गप्पा मारत प्रवास कधी संपला कळलंच नाही. कराडला पोचलो तर वातावरण एकदम उत्साहाचं होतं. विशालच्या लग्नात खूप जुने मित्र भेटले. कितीतरी वर्षांनी भेटत होतो आम्ही. गप्पा, हास्यविनोद, जेवणाची रेलचेल, सगळं काही अगदी मस्त चालू होतं. नाच गाण्यात आणि गप्पांमध्ये वेळ कसा भुरकन उडून गेला कळलंच नाही. बघता बघता संध्याकाळचे पाच वाजले. आम्ही निघायच्या तयारीत होतो, पण अजय म्हणाला, अरे माझी बहीण इस्लामपूरला राहते, इथून जवळच आहे, आपण तिच्याकडे जेवून पुढे जाऊया. किती दिवसात भेटलो नाही तिला. खरं तर थकवा जाणवत होता, पण त्याचा आग्रह मोडवत नव्हता. आम्ही इस्लामपूरला त्याच्या बहिणीकडे गेलो. बहिणीच्या हातचं जेवण अप्रतिम होतं. गरमागरम भाकरी, पिठलं आणि सोबतीला घरच्यांसारख्या आपुलकीच्या गप्पा. रात्रीचे नऊ कधी वाजले आम्हाला कळलंच नाही. आता मात्र परतीचे वेध लागले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी काहीही करून आम्हाला रत्नागिरीला ऑफिसमध्ये हजर राहायचं होतं. इथून रत्नागिरी म्हणजे कमीत कमी सव्वाशे ते दीडशे किलोमीटरचा पल्ला, तोही घाट रस्त्याने, म्हणजे आरामात चार पाच तास लागणार होते. रात्रीचा प्रवास, त्यात दिवसभराचा थकवा आणि डोळ्यांवर झोप दाटून येत होती, पण पर्याय नव्हता.
नाईलाजाने निघावं लागणार होतं. रात्री सव्वा नऊच्या सुमारास आम्ही जड अंतकरणाने आणि भरल्या पोटाने इस्लामपूर सोडलं. गाडी अजय चालवत होता. मी अजयच्या शेजारच्या सीटवर बसलो होतो आणि समीर मागच्या सीटवर बसला होता. शहराच्या सीमा ओलांडून गाडी हायवेला लागली. सुरुवातीला थोड्या गप्पा झाल्या, जुन्या आठवणी निघाल्या, पण हळूहळू दिवसभराच्या थकव्याने गाडीत शांतता पसरली. अजयचं लक्ष पूर्णपणे रस्त्यावर होतं, तर मी आणि समीर खिडकीबाहेरचा अंधार बघत होतो. रस्त्यावरचे दिवे मागे पडत होते आणि अंधार अधिकच गडद होत चालला होता. शिराळा गेला, शाहूवाडी देखील मागे पडली. वातावरणात एक शांतता होती, पण ती आता शहराच्या गोंगाटापेक्षा वेगळी, थोडीशी अस्वस्थ करणारी वाटत होती. आम्हाला अजून बराच मोठा आणि अवघड टप्पा पार करायचा होता. पुढे होता आंबा घाट. रात्रीचे साधारण साडेबारा वाजले असतील. आमची गाडी आता आंबा घाटाच्या तोंडाशी आली होती. आत शिरताच वातावरणात फरक इतका स्पष्ट जाणवला की अंगावर सरकन काटा आला. बाहेरची हवा एकदम थंडगार झाली होती. जणू काही आम्ही कोणत्या तरी वेगळ्याच जगात प्रवेश केला होता. मिट्ट काळोख इतका की गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश सोडला तर पुढे काहीच दिसत नव्हतं. तो प्रकाशसुद्धा त्या अथांग अंधाराला भेदायला कमी पडत होता असं वाटत होतं. आंबा घाट नावाप्रमाणेच आंब्याच्या झाडाने वेढलेला, पण रात्रीच्या वेळी त्या झाडांची दाटी अधिकच भयानक वाटत होती. एका बाजूला आभाळाला भिडू पाहणारा काळाकुट्ट डोंगर, जणू काही एखादा राक्षसच उभा असावा, आणि दुसऱ्या बाजूला काही दिसत नव्हतं, पण जाणवत होतं एक खोल अंधारी दरी. तिच्या खोलीचा अंदाजसुद्धा येत नव्हता, पण नुसत्या तिच्या अस्तित्वाच्या जाणीवेनेच पोटात गोळा येत होता. रस्ता अगदी वळणावळणाचा, नागमोडी. प्रत्येक वळण जणू काही एका नव्या अज्ञात भीतीकडे घेऊन जात होतं. आणि सगळ्यात अस्वस्थ करणारी गोष्ट म्हणजे त्या पूर्व घाट रस्त्यावर आमच्या गाडीशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. ना समोरून येणारी एखादी गाडी, ना मागून येणारा कोणी सोबती. फक्त आमचीच गाडी त्या भयान शांततेत धावत होती. इंजिनचा तो घरघरणारा आवाजही त्या शांततेत मोठा आणि कर्कश वाटत होता. टायरची वळणावर होणारी किरकिर काळजाचा ठोका चुकवत होती. हवेत एक विचित्र जडपणा होता, जणू काही ती हवासुद्धा आमचा श्वास रोखून धरायला बघत होती. माझ्या मनात आता भीती हळूहळू वाढू लागली होती. नको ते विचार डोक्यात थैमान घालू लागले. विचार आला, गाडीचं काही झालं तर? टायर पंक्चर झाला आणि इंजिन बंद पडलं. या अशा निर्जन ठिकाणी मध्यरात्री मदतीला कोण येणार? आजूबाजूच्या झाडीतून कोणी दबा धरून बसलेलं असेल तर? वाटमारी झाली तर? किंवा किंवा याहूनही काहीतरी वेगळं जे आपण फक्त ऐकून असतो, काहीतरी अमानवी. छे, विचारांनीच डोकं सुन्न झालं. मी खिडकीतून बाहेर पाहिलं, पण त्या काळोखात काही दिसण्याऐवजी फक्त माझ्याच मनातल्या भीतीचं प्रतिबिंब दिसत होतं. गाडीत आता पूर्ण शांतता होती. समीरही गप्प होता. बहुतेक तोही बाहेरच्या अंधारात काहीतरी आजमावण्याचा प्रयत्न करत होता किंवा माझ्यासारखाच घाबरला होता. अजयचे लक्ष पूर्णपणे रस्त्यावर होतं. त्याचे खांदे ताठ होते आणि स्टेअरिंगची पकड घट्ट झाली होती. त्या वळणावळणाच्या रस्त्यावर गाडी चालवणं हेच एक मोठं आव्हान होतं. वातावरणातला ताण आता असह्य होऊ लागला होता. मला वाटलं, थोडं संगीत ऐकलं तर कदाचित ही भीती कमी होईल, लक्ष दुसरीकडे जाईल. मी हळूच अजयला म्हटलं, अरे टेप लावून रे जरा. त्याने होकारार्थी मान हलवली आणि बटन दाबलं. सिस्टीममधून एका जुन्या हिंदी गाण्याचं सूर मंद वाहू लागले. क्षणभर खरंच बरं वाटलं. त्या भयानक शांततेत संगीताचा आधार मिळाला असं वाटलं. पण तो दिलासा फार काळ टिकला नाही. अचानक काही कळायच्या आत तो टेप वाजायचा थांबला. एक खडखड असा आवाज आला आणि म्युझिक बंद पडलं. आम्ही तिघांनीही एकमेकांकडे पाहिलं. काय झालं? अजय पुटपुटला आणि तेवढ्यात टेप परत आपोआप सुरू झाला. तोच खडखडाट आणि मग परत बंद. असं दोन तीन वेळा झालं. हे विचित्र होतं. गाडी नवी होती. टेपला असं अचानक काय झालं होतं? माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि मग जणू काही ते कमी होतं म्हणून की काय, गाडीच्या हेडलाईट्सनी वेगळाच खेळ सुरू केला. समोरचा रस्ता दाखवणारा तो प्रकाश अचानक मंदावला आणि मग लुकलुकायला लागला. बंद चालू बंद चालू. क्षणार्धात समोरचा रस्ता दिसेनासा झाला आणि दुसऱ्या क्षणी तो अपुरा तुटक प्रकाश परत यायचा. आता मात्र माझ्या काळजात नुसती धडधड सुरू झाली. हे काय होतंय? गाडीत काहीतरी मोठा बिघाड झाला होता की आणखी काही? त्या लुकलुकणाऱ्या प्रकाशात समोरचा वळणदार रस्ता आणि तो अथांग अंधार अधिकच भयानक दिसत होता. प्रत्येक लुकलुकण्यासोबत काळजात धस्स होत होतं. पुढे काय वाढून ठेवलंय याची कल्पनाही करवत नव्हती. आमची गाडी त्या धोकादायक घाटातून लुकलुकणाऱ्या दिव्यांच्या प्रकाशात आणि विचित्रपणे वागणाऱ्या टेपसोबत पुढे सरकत होती, एका अज्ञात भीतीकडे. गाडीचे हेडलाईट्स अजूनही लुकलुकत होते. बंद चालू बंद चालू. प्रत्येक वेळी जेव्हा प्रकाश परत यायचा तेव्हा तो काही क्षणासाठीच टिकायचा आणि त्यात समोरचा रस्ता अर्धवट उजळून निघायचा. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. प्रत्येक लुकलुकण्यासोबत भीती वाढत होती. त्याच तुटक प्रकाशात एका पुढच्या वळणावर माझे डोळे नकळत समोरच्या रस्त्याच्या डाव्या बाजूला गेले आणि आणि तिथे त्या झाडीतून वीज चमकावी तसा एक माणूस धावत बाहेर आला. तो क्षण इतक्या अनपेक्षितपणे आला की माझा श्वासच थांबला. साधारण साठीच्या आसपास वय असेल त्याचं.
अंगावर काहीतरी पांढरंसं घातलेलं दिसत होतं. हेडलाईटच्या त्या कमी जास्त होणाऱ्या प्रकाशात त्याचा चेहरा अस्पष्ट होता, पण त्याची धावण्याची गती ती असामान्य होती. तो इतक्या वेगाने रस्त्याच्या डाव्या बाजूने पळत आला की क्षणभर मला वाटलंच नाही की तो माणूस आहे. काही कळायच्या आत त्याने रस्ता ओलांडला आणि उजव्या बाजूला त्या काळ्या दरीच्या दिशेने झेप घेतली, सरळ खाली. तो दरीत नाहीसा झाला, जणू काही तिथे कधी कोणी नव्हतंच. हे सगळं काही सेकंदात घडलं असेल, पण माझ्यासाठी जणू काळ थांबला होता. ते दृश्य पाहून माझ्या छातीत इतकी जोरात कळ आली की मी न कळत जागेवरच आखडलो. हृदय इतकं जोरजोरात धडधडायला लागलं की त्याचा आवाज माझ्या कानात घुमत होता. तोंडाला कोरड पडली, घसा सुकून गेला आणि श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला. अंगातून एक थंडगार शिरशिरी गेली, जणू काही बर्फाच्या पाण्याने कोणीतरी मला नखशिखांत भिजवलं होतं. डोळे भीतीने आणि आश्चर्याने विस्फारले होते. माझ्या तोंडून शब्द फुटत नव्हते, पण मी कसाबसा ओरडलोच. माझा आवाज थरथरत होता. अजय, समीर, अरे देवा, पाहिलं का तुम्ही? तो तो माणूस, त्यांनी उडी मारली रे दरीत. अजयने कदाचित गाडी थोडी हळू केली. त्याने आणि समीरने एकदम माझ्याकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता, फक्त आश्चर्य आणि गोंधळ दिसत होता. अजय म्हणाला, काय झालं रोहन? कोण माणूस? कुठे आहे? आम्हाला तर कोणीच दिसलं नाही रे. काय बोलतोयस तू? समीरनेही त्याला दुजोरा दिला. हो ना, काहीतरीच काय. कोण माणूस आणि कुठली उडी? शांत हो जरा, घाबरला आहेस तू. त्यांचे ते शांत चेहरे आणि सहज बोलणं ऐकून मी पुरता हादरलो. ते इतके शांत कसे राहू शकतात? मी जे इतकं स्पष्टपणे पाहिलं होतं ते त्यांना कसं दिसलं नाही? माझा विश्वासच बसत नव्हता की की खरंच मला भास झाला होता. रात्रीची वेळ, घाटातलं ते भयान वातावरण, मनात दडलेली भीती, या सगळ्यामुळे माझ्या डोळ्यांनी आणि मनाने मिळून रचलेला हा खेळ होता का? पण ते दृश्य इतकं खरं वाटलं होतं. तो धावणारा माणूस, त्याची ती वेडी गती, ती उडी, ते सगळं इतकं स्पष्ट होतं. मी स्वतःला समजावण्याचा प्रयत्न करत होतो. नसेल कोणी, असेल मनाचा भास. भीतीमुळे असं होतं कधी कधी. पण ते दृश्य काही केल्या माझ्या डोळ्यासमोरून जात नव्हतं. ते माझ्या डोक्यात एखाद्या फिल्मसारखं परत परत प्ले होत होतं. त्या माणसाची आकृती माझ्या डोळ्यासमोर नाचत होती. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे सगळं झाल्यावर काही क्षणातच गाडीचे हेडलाईट स्थिर झाले आणि टेपही अगदी नॉर्मल वाजू लागला, जणू काही मध्ये काही घडलंच नव्हतं. यामुळे माझी भीती आणि गोंधळ अधिकच वाढला. मी गप्प झालो. काय बोलावं हेच कळत नव्हतं. अजय आणि समीर माझ्याकडे काळजीने बघत होते, पण मला त्यांना काय सांगावं हेच सुचत नव्हतं. तो माणूस, ती उडी आणि माझ्या मित्रांना काहीही न दिसणं, या सगळ्या विचारांनी माझं डोकं बधीर झालं होतं. त्या गाडीत माझ्या मित्रांसोबत असूनही मला एकदम एकटं आणि असह्य वाटू लागलं होतं. तो घाटातला अंधार आणि ते अनुत्तरित प्रश्न माझ्याभोवती फेर धरू लागले होते. त्या क्षणानंतर उरलेला घाटातला प्रवास कसा पार पडला हे मला आजही धड आठवत नाही. माझ्या डोक्यात फक्त आणि फक्त तोच विचार घोळत होता. तो माणूस, ती उडी आणि माझ्या मित्रांना काहीही न दिसणं, हे सगळं इतकं गोंधळात टाकणारं होतं की मी सुन्न झालो होतो. माझे डोळे मात्र सताड उघडे होते. प्रत्येक वळणावर खिडकी बाहेरच्या त्या काळोखात माझी नजर नकळत काहीतरी शोधत होती. पुन्हा काही दिसेल का, की जे दिसलं ते खरं नव्हतं. गाडीत कमालीची शांतता पसरली होती. कोणीच काही बोलत नव्हतं. अजयचं लक्ष पूर्णपणे ड्रायव्हिंगवर होतं आणि समीरही बहुतेक डोळे मिटून शांत पडला होता. कदाचित त्या दोघांना वाटलं असेल की मी थकव्यामुळे किंवा घाटातल्या वातावरणामुळे उगाचच घाबरलो होतो, म्हणून त्यांनी तो विषय तिथेच सोडून दिला असावा. पण माझ्या डोक्यातून तो विचार जात नव्हता. उरलेला प्रवास मला युगांसारखा वाटला. प्रत्येक मिनिट मोजत होतो. कधी एकदा हा घाट संपतो आणि कधी आम्ही रत्नागिरीला पोचतो असं झालं होतं. पहाटेच्या पहिल्या किरणांसोबत आम्ही रत्नागिरीत प्रवेश केला. शहरातली नेहमीची वर्दळ हळूहळू सुरू होत होती. आम्ही घरी पोचलो तेव्हा अंग प्रचंड थकलेलं होतं, पण डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. त्या रात्रीबद्दल आमच्यात नंतर फार काही बोलणं झालंच नाही. मी गप्प राहिलो आणि कदाचित त्यांनाही तो विषय काढायची इच्छा नसावी. आज या गोष्टीला तब्बल पाच वर्ष उलटून गेली आहेत. आयुष्य त्याच्या गतीने पुढे सरकलं आहे. मी, अजय, समीर आजही त्याच कंपनीत आहोत. रोजची धावपळ सुरू आहे. कामामुळे म्हणा किंवा इतर कारणांमुळे मला आजही कधीकधी त्या आंबा घाटातून प्रवास करावा लागतो. कधी दिवसा, कधी रात्रीसुद्धा. पण आजही आजही जेव्हा माझी गाडी त्या आंबा घाटातून जाते, विशेषतः रात्रीच्या वेळी, तेव्हा नकळतपणे पाच वर्षापूर्वीची ती रात्र आणि ते भयानक दृश्य माझ्या डोळ्यासमोर उभं राहतं. तो विशिष्ट वळणावरचा रस्ता, तो रस्ता आला की आजही माझ्या काळजात धस्स होतं. नकळतपणे अंगावर सरकन काटा येतो. माझी नजर आपोआप रस्त्याच्या डाव्या बाजूला आणि मग उजवीकडच्या त्या खोल दरीकडे जाते. जणू काही तो माणूस मला आजही तिथे दिसतो की काय? तो माणूस खरंच होता का? त्याने खरंच त्या रात्री दरीत उडी घेतली होती की तो माझ्या मनातला या भयान वातावरणात तयार झालेला एक भास होता? कोणी अतृप्त आत्मा होता की माझ्या थकलेल्या आणि घाबरलेल्या डोळ्यांनी मला दगा दिला होता? या प्रश्नांची उत्तरं मला आजपर्यंत मिळालेली नाही. मी खूप विचार केला, पण काहीच उलगडा झाला नाही. कदाचित काही गोष्टी अशाच अनुत्तरित राहण्यासाठीच असतात. पण एक गोष्ट मात्र खरी आहे, तो आंबा घाट आणि ती एक रात्र माझ्या मनात कायमची एक भीतीची, एका गूढतेची लहर उठून गेली आहे, जी आजही इतक्या वर्षानंतरही मला अस्वस्थ करते. तर मित्रांनो, ही होती आजची भयकथा. आशा करते तुम्हाला ही कथा आवडली असेल. तुमच्यासोबतही कधी असं काही घडलंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भेटीपर्यंत शुभरात्री आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.